हा दौरा 7 ऑगस्ट 2025 रोजी झाला, ज्यात त्यांनी रशियन राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि इतर वरिष्ठ अधिकारी यांची भेट घेतली. दौऱ्याचा मुख्य उद्देश काय होता? तर भारत आणि रशिया यांच्यातील ऊर्जा, संरक्षण आणि रणनीतिक सहकार्य मजबूत करण्यासाठी चर्चा करण्यासाठी ते पुतीन यांच्या भारत दौऱ्याच्या तयारीसाठी त्या ठिकाणी गेलेले होते. त्यांच्या तारखा जवळपास निश्चित झालेल्या आहेत. जागतिक सुरक्षेच्या मुद्द्यावर विचारविनिमय, ज्यात आंतरराष्ट्रीय कायद्याची अंमलबजावणी आणि आव्हानांना समोर जाणे यांचा समावेश आहे. हा दौरा ट्रम्प यांच्या 25% अतिरिक्त टॅरिफ जाहीर केल्यानंतर एक दिवसानंतर झाला, ज्यामुळे टॅरिफशी जोडला गेला जात होता. मात्र सूत्रांनुसार हा दौरा आधीच ठरलेला होता आणि त्यांचा मुख्य फोकस हा द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यावर होता. भारताने ट्रम्प यांच्या टॅरिफला अनुचित, अयोग्य असं म्हटलेलं आहे. रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवण्याचे संकेत दिलेले आहेत. डोभाल आणि पुतीन यांच्या भेटीत दोन्ही देशांनी समयाच्या कसोटीवर खरे उतरलेले मैत्रीपूर्ण संबंध अधोरेखित केलेले आहेत. संरक्षण सहकार्य मजबूत करणे. भेटीत भारत रशिया यांच्यातील संरक्षण भागीदारीवर चर्चा झाली, ज्यात S-400 सारख्या मिसाईल सिस्टीम, ब्रह्मोस मिसाईल आणि Su-30 MKI विमानांसारख्या संयुक्त प्रकल्पांचा समावेश आहे. हे भारताच्या रक्षा गरजांसाठी रशिया मेक इन इंडिया अंतर्गत सहविकासाला प्रोत्साहन देणे दर्शवतो. ऊर्जा आणि आर्थिक स्थिरता. ट्रम्प यांच्या टॅरिफ धमकीनंतर भारताने रशियन तेल खरेदी सुरू ठेवण्याचे संकेत दिले होते, ज्यामुळे ऊर्जा सुरक्षेसाठी रशियासोबतचे संबंध हे महत्त्वपूर्ण ठरले आहेत. यात रुपया रुबल व्यापार यंत्रणा आणि युरेशियन आर्थिक संघासोबत मुक्त व्यापार कराराचा चर्चांचा समावेश आहे. जागतिक सुरक्षा आणि बहुपक्षीय कूटनीती. दोन्ही देशांनी आंतरराष्ट्रीय कायद्याची अंमलबजावणी आणि आधुनिक आव्हानांना संयुक्तपणे समोर जाण्यावर भर दिला आहे. हे ब्रिक्स आणि SCO सारख्या व्यासपीठांद्वारे भारताच्या रणनीतिक स्वायत्तेबद्दल, म्हणजे भारताची रणनीतिक स्वायत्तता किती बळकट आहे हे सांगतं, ज्यात रशिया चीनच्या प्रभावाला संतुलित करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण घटक आहे, महत्त्वपूर्ण देश आहे. ट्रम्प यांच्या दबावाला उत्तर. ही भेट भारताच्या बहुपक्षीय विदेश धोरणाचे एक प्रतीक आहे, ज्यात अमेरिकेसोबत संबंध राखताना रशियासोबतची मैत्री कायम ठेवलेली आहे, ज्यामुळे भारत वैश्विक राजनीतिक बदलांमध्ये स्वतंत्र भूमिका घेण्याची क्षमता दाखवत आहे. अजित डोभाल आणि रशियन राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांच्यात 7 ऑगस्ट 2025 रोजी मॉस्कोतील भेट झाली. भारत रशिया संबंधांना मजबूत करण्यावर त्यांनी भर दिला. ही भेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या रशियन तेल खरेदीवर भारताला लादलेल्या 25% अतिरिक्त टॅरिफच्या पार्श्वभूमीवर झाली असं काहींचं मत आहे. परंतु ही भेट आधीच नियोजित होती. परंतु या भेटीमध्ये त्या गोष्टीवर किंवा अतिरिक्त 25% टॅरिफवर किंवा टॅरिफ विषयावर चर्चा झाली नसेल असं म्हणताही येणार नाही. परंतु ही भेट अगोदरच ठरलेली होती. रशियासोबतचे ऊर्जा आणि संरक्षण भागीदारी संबंध अधोरेखित करण्यासाठी ही भेट अगोदरच ठरलेली होती. आता ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.